अतिशय पहिलं तर स्वागत आहे तुमचं Star Media मराठीमध्ये. खूप सुंदर दिसतंय आणि अ, प्रोमोही खूप गाजतेत, येड लागलं प्रेमाचं.
Thank you.
अ, काय सांगाल पहिलं तर मालिकेबद्दल आणि अ, कसं वाटतंय न- नव्याने पुन्हा स्टारवरती काम करणं?
स्टारवर पहिलं मी स्टारवरचं सेकंड तुमच्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर देते. स्टारवर काम करायला खरंच मजा येते, कारण तिकडे अ, अ, काय म्हणूया त्याला, फ्री हँड असतो. काम करताना आपलं मत मांडता येतं, आपल्याला विचारता येतं मी असं करू का किंवा असं केलं तर काय होईल, अ, त्याच्यावर ते त्यांच्या फ्रेममध्ये कसं ते बसतं आहे ह्याचं सांग, ह्याचा विचार करून ह्याचा ह्याच्यावर अ, त्यांचं काही डिस्कशन होत असेल आणि त्याच्यानंतर त्याचं उत्तर मिळतं, म्हणजे हो किंवा नाही, जे काय असेल ते, पण त्याच्यावर डिस्कशन होतं. आणि त्यामुळे स्टारबरोबर काम करताना कम्फर्ट लेवल आहेच, त्याच्याबद्दल प्रश्नच नाही. आणि आता या मालिकेबद्दल म्हणायचं झालं तर अ, नावातच आहे येड, येड लागलं प्रेमाचं. तर येड हे असं आहे की ते कुठल्याही गोष्टीचं लागतं, पण जेव्हा ते प्रेमाचं लागतं तेव्हा ते वेगळ्याच पद्धतीने, तेव्हा आपली बाकीची कामं खूप सुविहित होतात, कारण एक प्रेमाचं वेगळं बॅकिंग असतं. पण या येड लागलं प्रेमाचं मध्ये प्रेमाचं वेड लागताना ही शशिकला वेगवेगळ्या प्रकारे त्यांना वेडं करते, कारण ती त्यांना धड जगू देत नाही. त्यामुळे अशा प्रकारे ही मालिका जाणार आहे. म्हणजे प्रेमाकडे जाता जाता मध्ये अनेक जे स्पीड ब्रेकर्स येतात, अडथळे येतात, त्याच्यातला एक, एक अडथळा शशिकला पण आहे.
नक्कीच ताई, शशिकला नावातच दम आहे, कारण ते प्रोमोमध्येही दिसले आणि तुमच्या ते पेहरावमध्ये सुद्धा दिसतोय. हा पेहराव तुम्हाला किती आवडला आणि ह्याच्यात काही विशेष म्हणजे वेगळेपणा थोडाफार आहे, ते श वगैरे दिसतोय, काय सांगाल त्याबद्दल?
हो, अ, शशिकलाचं स्वतःवर नितांत प्रेम आहे आणि तिच्यासमोर तिला बाकी कोणीच अजिबातच महत्त्वाचे नाही आहे. आणि मंजिरीला जी घरात चांगली ट्रीटमेंट मिळते त्यामुळे ती तिच्यावर खार खाऊ नये की तिच्यामुळे हिच्या अनेक गोष्टी अ, अडतात. तिला सरळपणे सारीपाटावर हे मांडता येत नाही, खेळी करता येत नाही. तर ते अंडरलाईन करण्यासाठी की ती शशिकला काय आहे आणि तिची दहशत वाटलीच पाहिजे घरात, आणि त्यासाठी हे केलेलं अ, हे एक त्याचा मी एक उपाय काढलेला आहे हा. अ, आमचे जे प्रोड्युसर आहेत त्यांच्या हातामध्ये संदीप सिकंद नाव आहे त्यांचं, त्यामुळे त्यांच्या हातामध्ये सची अंगठी मी बघितली आणि, आणि माझं सारखं लक्ष जात होतं. तर मी म्हटलं जर सारखं लक्ष जातं तर ह्याचा अर्थ ते, ते ओढतंय ना, ते वेगळेपण. तर म्हटलं शशिकलातलं वेगळेपण अजून काय करता येईल, कारण इतकी वर्ष खलनायिका करून करून त्याच्यात अजून काहीतरी ॲड करायला लागतं, तर लोकं काय एन्जॉय करतील. सो म्हणून मी म्हटलं की मला मग श पाहिजे की, आणि म्हणून हा उजव्या हातात आहे की ते आपल्या क्लोजला वगैरे तो हात येतो, ते दिसतं. आणि हे ठसवणं आहे तिचं की मला घाबरा, घरातल्या लोकांसाठी की मला घाबरा, मी आहे, माझी असं नका समजा हा ठीक आहे, असं नाही आहे ते, म्हणून हे अंडरलाईन केलं आहे.
बरं ताई, प्रोमो खूप गाजतेच. पर्सनली तुम्हाला विचारायला आवडेल की तुम्हाला प्रोमो कसे वाटतात?
मला खूप आवडले, कारण ना आमचे ते सर आहेत प्रोमोचे, संतोष सर ना, ते अफलातून मेहनत घेतात आणि मजा येते, कारण या प्रोमोमुळे लोकांमध्ये उत्सुकता राहते. तर प्रोमोची गणितं वेगळी आहेत, म्हणजे प्रेक्षक सिरियलसाठी म्हणजे ही ही सगळी जाहिरात आणि हे सगळं वेगवेगळ्या मीडियावर हे करणं हे आहेच, पण ते करताना आधी प्रोमोने त्याची रुजवात केलेली असते, बी पेरलेलं असतं, त्यामुळे लोक उत्सुकतेने वळतात आणि रोज रात्री बघतील. सो त्यामुळे प्रोमोचं गणित खूप वेगळं आहे आणि खूप मोठं काम करून ठेवतात ते, आधी पिच तयार करून ठेवतात बॅटिंगसाठी.
नक्कीच हे प्रेक्षकांनाही आवडते. ताई, अ, पूजा, जय आणि अ, विशाल सुद्धा आहे, सो त्यांच्याबद्दल काय सांगाल?
अरे मजा आहे, मजा. खूप गोड मुलं आहेत ती, म्हणजे हेल्पफुल आहेत, मेहनती आहेत आणि छान असतात. म्हणजे मी कधी त्यांना असं, मला ह्याचं फार ना अप्रूप आहे की आत्ता मोबाईलचा काळ असल्यामुळे तुम्ही लहान दोन वर्षाचं मूलसुद्धा किंवा दीड वर्षाचं पेक्षाही असेल की त्याच्यात पहिला मोबाईल मिळतो त्याला, आणि ते वय वर्ष नव्वद काय शंभर असेल काय तिथपर्यंत तो सहजी फिरतो सगळीकडे. पण ह्या मुलांकडे ना मी सेटवर कधी बघत नाही मोबाईल. पाठांतर चोख, चोख रिहर्सल, प्रामाणिकपणा तिकडे तिकडे असतात. रिहर्सलमध्ये ते असतात, ते काम करताना तिथेच असतात, ते मोबाईलमध्ये नसतात, मग इथून सुद्धा नसतात, ते हातातलं सोडा इथून पण नसतात की मला आता ही रील करू का काय करू. इतके ते फारच गोड आहेत म्हणजे मुलं, आणि छान असतात त्यांचं, छान गमती जमती चाललेले असतात, हसाहशी खूप चाललेली असते त्यांची, त्यामुळे मजा येते मला बघायला त्यांना.
नक्कीच ताई, आम्हालाही प्रेक्षकांनाही बघायला मजाच येणार आहे, कारण प्रोमो आता अ, आजपासून मालिका सुरू होते.
हो, अरे धन्यवाद.
So thank you so much ताई आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल?
आमची मालिका बघा, तुम्हाला आवडणारच आहे, तुम्हालाही येड लागणारच आहे या प्रेमाचं. जरूर बघा आणि तुमचा अभिप्राय कळवत राहा.
Thank you ताई.
Thank you.